नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज अतिशय सुंदर कविता. अनेक झाले पुढेही होतील अगणित ह्या भूमीवरती. अनेक झाले पुढेही होतील अगणित ह्या भूमीवरती. जाणता राजा एकची झाला, तो फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त राजा शिवछत्रपती. धर्म मराठा अभय मिळाले सर्व, समान भाव नित्य आचरले. धर्म मराठा अभय मिळाले सर्व, समान भाव नित्य आचरले. भगवा झेंडा घेऊन हाती, केली चहूकडे जनजागृती, केली चहूकडे जनजागृती. तो फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त राजा शिवछत्रपती. जिजाऊ माऊली दिव्य प्रेरणा गुरु, तुकाराम देऊ ज्ञाना. जिजाऊ माऊली दिव्य प्रेरणा गुरु, तुकाराम देऊ ज्ञाना. धाडसी मावळे भवानी सोबती, म्हणे हर हर महादेव गर्जती. धाडसी मावळे भवानी सोबती, म्हणे हर हर महादेव गर्जती. तो फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त राजा शिवछत्रपती. स्वारी केली किल्ले घेऊनी, काही जिंकून काही बांधून. स्वारी केली किल्ले घेऊनी, काही जिंकून काही बांधून. मोघल नमले शिकस्त संपली, भल्या भल्यांची झोप उडविली. मोघल नमले शिकस्त संपली, भल्या भल्यांची झोप उडविली. तो फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त राजा शिवछत्रपती. रयतेच राज्य स्थापनेसाठी मावळे जमले विजयासाठी. रयतेच राज्य स्थापनेसाठी मावळे जमले विजयासाठी. ऐक्यासाठी दिली आहुती, मिळाली ज्यांना वीरगती. ऐक्येसाठी दिली आहुती, मिळाली ज्यांना वीरगती. तो फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त राजा शिवछत्रपती. मराठा राजा महाराष्ट्राचा, म्हणती सारे माझा माझा. मराठा राजा महाराष्ट्राचा, म्हणती सारे माझा माझा. आजही गौरव गीते गाती, ओवाळू पंचारती. आजही गौरव गीते गाती, ओवाळू पंचारती. तो फक्त राजा शिवछत्रपती, तो फक्त राजा शिवछत्रपती. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन कवितांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.